श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 14 ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. परमात्म्याचे प्रियत्व आले की जनप्रियत्व येते. श्रीराम जय राम जय जय राम. परमात्म्याचे प्रियत्व आले की जनप्रियत्व येते. परमात्म्याने आपल्याला लोककल्याणार्थ सर्व काही शक्ती द्यावात असे काही माणसांना वाटते, पण अमुक एका देहामार्फत लोककल्याण व्हावे अशी इच्छा का असावी? देहबुद्धी सुटली नाही असाच याचा अर्थ नव्हे का? शक्ती वापरण्याचे सामर्थ्य आपल्याला आले तर परमात्मा कदाचित ती देईलही. लहानाच्या हातात तलवार देऊन काय उपयोग? लोकांनी आपले ऐकावे असे तुम्हाला वाटते, पण अजून क्रोध अनावर आहे, मन ताब्यात नाही असेही म्हणता. तर आधी आपल्या विकारांवर, मनावर छाप बसवा आणि मग लोकांबद्दल विचार करा. तुम्हाला जनप्रियत्व पाहिजे ना? मग जनांचा राजा परमात्मा, त्याचे प्रियत्व संपादन करा, म्हणजे जनप्रियत्व आपोआपच येईल. तुम्हाला लोक वाईट दिसतात, पण त्यांना सुधारायला जाऊ नका. तुमच्याच मनात वाईट आहे म्हणून लोक तुम्हाला तसे दिसतात. स्वतःला आधी सुधारा, म्हणजे कुणीही वाईट दिसणार नाही. लहान मुली बाहुलीबरोबर खेळतात, तिला जेवू घालतात, निजवतात. त्यांना ठाऊक असते की ही निर्जीव आहे, पण भावनेने तिला सजीव कल्पून तिच्याशी त्या खेळतात. तुम्हीही अशी भावना का करीत नाही की परमात्मा आपल्याशी बोलतो आणि आपणही त्याच्याशी बोलतो? ही भावना जो जो जास्त दृढ होईल तो तो खरोखर तो तुमच्याशी बोलू लागेल. मनातून आपले नाते भगवंताशी ठेवावे. आपले सगळे जीवन जर भगवंताच्या हाती आहे तर जीवनातल्या सर्व घडामोडी त्याच्याच हातात असणार. आपण सात्विक कृत्य करतो पण त्याचा अभिमान बाळगतो. सात्विक कृत्य चांगली खरी, पण त्यात अभिमान ठेवला तर फार वाईट. एक वेळ वाईट कृत्य परवडली, केव्हा तरी त्यांचा पश्चाताप होऊन मुक्तता तरी होईल, पण सात्विक कृत्यातला अभिमान तो कसा निघणार? मी आप्तइष्टांना मदत केली आणि आप्तइष्ट म्हणू लागले की यात त्याने काय केले, परमात्म्याने त्याला दिले म्हणून त्याने मदत केली. हे ऐकून मला वाईट वाटते. इथे वास्तविक पाहता परमात्मा त्यांना आठवला आणि मी मात्र मी दिले असा अभिमान धरून वाईट वाटून घेतो.
परमात्म्याने त्यांना माझ्या हाताने दिले हीच सत्यस्थिती असताना मला वाईट वाटण्याचे कारणच काय? म्हणून परमात्म्याच्या इच्छेने सर्व घडते ही भावना ठेवावी. आपण परमात्म्याजवळ असे मागावे की तू वाटेल त्या स्थितीत मला ठेव, पण माझे समाधान भंगू देऊ नकोस. माझा मीपणा काढून टाक, तुझा विसर पडू देऊ नकोस. नामामध्ये प्रेम दे आणि तुझ्या चरणी दृढ श्रद्धा सतत टिकू दे. आपले जीवन देवाच्या हाती आहे आणि देव नामाच्या अधीन आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
आपल्या सर्वांनाच असं वाटत असतं की मी कोणा ना कोणाची तरी मदत करावी, त्यांच्या उपयोगी पडावं. पण खरंच तेवढे गुण आपल्यात आहेत का? कारण मुळात आपल्यातले दोष जर टिकून राहिले असतील तर आपण दुसऱ्यांच्यातले दोष कसे काय काढू शकतो, त्यांना कशी काय मदत करू शकतो, हे आधी आपल्याला पाहायला हवं. आणि त्यासाठी अर्थातच आपण आपल्यातले दोष त्यांची सुधारणा आधी करायला हवी. आपल्यातल्या दोषांमुळेच मुळात आपल्याला इतरांमधले दोष दिसतात. त्यामुळे आपण आधी स्वतःवर काम करणं आवश्यक आहे. आपण एखादी छोटीशी जरी चांगली गोष्ट केली, कृती केली तरी त्याचा केवढा अभिमान बाळगतो. म्हणूनच आपण खरं तर आपल्या स्वतःला कोणताही कर्तेपणा न देता साऱ्याचा कर्ता करविता केवळ भगवंत आहे अशी भावना आपल्या दृढ करणं आवश्यक. आणि यासाठी अर्थातच साऱ्याचा कर्ता करविता केवळ परमेश्वर आहे आणि तोच सारं काही करतो आहे ही भावना दृढ ठेवावी आणि आपला प्रपंच करावा. आपण आपल्या भावना केवळ आपल्या परमेश्वराजवळच व्यक्त कराव्यात. तो जणू काही आपला सखा आहे, सोबती आहे, अशा प्रकारे आपला संबंध आपल्या परमेश्वराशी प्रस्थापित होणं आवश्यक आहे. आपला प्रपंच आपण नीटनेटकेपणाने करावा, पण आपल्या परमेश्वराजवळ ही प्रार्थना करावी की परमेश्वरा, मी माझं सारं काही तुझ्या चरणी अर्पण करतोय, आता तू ते स्वीकार आणि मला सर्वार्थाने सांभाळ आणि तू जे देशील त्या परिस्थितीत मला समाधान लाभू दे, तुझा कधीही विसर पडू देऊ नकोस. हेच केवळ त्याच्याकडे मागावं आणि आपण आपल्या परमेश्वरामध्ये पूर्णपणे स्वतःला विसरून जावं. आपल्या गुरुने दिलेलं साधन करून आपण आपल्या परमेश्वराची आणि आयुष्यातल्या सुखा समाधानाची आणि आनंदाची प्राप्ती करून घेऊया. हीच त्या गुरुचरणी आणि परमेश्वर चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.